प्रतिवर्षाप्रमाणे मराठी नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी रत्नागिरी शहरातील ग्राममंदिर ते समाज मंदिर अशी स्वागत यात्रा उद्या रविवारी सकाळी काढण्यात येणार आहे. या स्वागत यात्रेमध्ये हिंदू बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं यासाठी आज शनिवारी संध्याकाळी साडे सहा वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी शहरातील समाज मंदिर असलेल्या पतितपावन मंदिर येथून मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तब्बल शंभरहून अधिक दुचाकीस्वार सहभागी झाले होते. यामध्ये महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. या दुचाकीस्वारांनी आपल्या गाडीला भगवा झेंडा लावून ते यामध्ये सहभागी झाले होते. ही जनजागृती रॅली पतितपावन मंदिर येथून निघाली. त्यानंतर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याला वळसा घालून ही रॅली रत्नागिरी शहरातील टिळकाळी, काँग्रेस भुवन, बंदर रोड, भुतेनाका, ऐंशी फुटी हायवे मार्गे मारुती मंदिर, साळवी स्टॉप येथून फिरून नाचणे मार्गे पुन्हा मारुती मंदिर, जयस्तंभ, घुडेवठार, मांडवी, मुरुगवाडा, शेरेनाका, परटवणे येथून पुन्हा पतितपावन मंदिर येथे येऊन या रॅलीची सांगता झाली. या रॅलीचं आयोजन श्रीदेव भैरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र उर्फ मुन्ना सुर्वे आणि श्री पतितपावन मंदिर संस्थेचे अध्यक्ष उन्मेष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. उद्या रविवारी गुढीपाडव्याला सकाळी नऊ वाजता रत्नागिरीचे ग्रामदैवत असलेल्या श्रीदेव भैरीबुवांच्या मंदिरापासून स्वागत यात्रेला सुरुवात होणार असून ही नववर्ष स्वागत यात्रेची सांगता श्री पतितपावन मंदिर या समाज मंदिरामध्ये होणार आहे. या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये हिंदू बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषेसह मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन यावेळेला करण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.